Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
विट्यात अनधिकृत फटाके विक्रेते रडारवर. विट्यातील स्फोटानंतर हालचाली गतिमान. दत्तात्रय तारळकरवर गुन्हा दाखल. तुम्हाला सोने खरेदी करायचं आहे तर मग चला विट्याच्या ओम ज्वेलर्समध्ये. विट्यातील प्रथम सोन्याचे शंभर टक्के B I S nine one six hallmarked jewellery showroom, H U I D प्रमाणित सर्व दागिने, ग्राहकांसाठी सुवर्ण संच योजनाही सुरू. तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता ओम ज्वेलर्स, सराफ पेठ, बँक ऑफ महाराष्ट्र समोर विटा. श्री भगवान ढमाले गार्डीकर, डॉक्टर विशाल शिंदे मोराळे. तुम्हाला हाडांचा त्रास आहे, विटा सोडून उपचारासाठी बाहेर जायचा विचार करताय, मग आहे ना विट्यातील डॉक्टर अक्षय बापट यांचं श्रीकृपा ऑर्थोपेडिक हॉस्पिटल. आमच्या उपलब्ध सुविधा: डिजिटल एक्सरे, सुसज्ज ऑपरेशन थिएटर, स्पोर्ट्स मेडिसिन, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या व लिगामेंट शस्त्रक्रिया, जॉईंट रिप्लेसमेंट उपचार, फ्रॅक्चर, ॲक्सिडेंटवरील उपचार व शस्त्रक्रिया, मणक्याचे आजार, physiotherapy, special semi special general room, cashless insurance सेवा उपलब्ध. तसेच डॉक्टर स्नेहा बापट यांचे श्रीकृपा होमिओपॅथिक क्लिनिक हे. आमचा पत्ता श्रीकृपा ऑर्थोपेडिक हॉस्पिटल, विटा. विट्यात फटाक्यांच्या गोडाऊनला अचानक लागलेल्या भीषण आगीत बहात्तर वर्षीय वृद्ध महिलेचा होरपळून मृत्यू झाला, तर अन्य सहा जण गंभीर जखमी झाले. या घटनेनंतर विट्यातील अनेक फटाके स्टॉल विक्रेते व कारखाने रडारवर आले. अनधिकृतपणे हे व्यवसाय नागरी वस्तीतच उभारल्यानं हा फटाक्यांचा विषय पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. काल झालेल्या घटनेला जबाबदार फटाका गोडाऊनच्या मालकावर विटा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. प्रशासनातर्फे मंडल अधिकारी संजय बाबूराव पाटील, विटा, राहणार वायफळे, तालुका तासगाव, जिल्हा सांगली यांनी याबाबतची विटा पोलिसात फिर्याद दिली. दत्तात्रय शिवदास तारळकर यांना जिल्हाधिकारी कार्यालय सांगली यांच्याकडून दिलेला फटाका साठाचा परवाना हा मिळकत नंबर दोन हजार पाचशे बासष्ट यामध्ये दिलेला असताना त्यांनी सदरचा साठा हा मिळकत नंबर तीन हजार दोनशे सहासष्ट यामध्ये बेकायदेशीर बिगर परवाना केला. सदर साठ्यापासून मानवी जीवितास धोका होऊ शकतो हे माहिती असतानाही त्यांनी नागरी वस्तीतच फटाक्यांचा साठा केला. सुरक्षिततेची योग्य ती उपाययोजना न केल्यानं सदर फटाका साठ्याचे स्फोट होऊन कलावती शिवदास तारळकर वय ब्याण्णव वर्ष यांच्या मृत्यूस व दत्तात्रय शिवदास तारळकर वय छप्पन्न, योगिता शंकर पवार वय तीस, मानसी शंकर पवार वय पंधरा, कल्पना विजय जाधव वय सदतीस वर्ष, सर्व राहणार विटा यांना जखमी करण्यास ते कारणीभूत ठरले. या अनुषंगानं विटा पोलीस ठाण्यात त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला. दत्तात्रय तारळकर यांच्या यशवंत नगरमध्ये साई कापड दुकानासमोर स्वतःच्या राहत्या बंगल्यात कार्तिक होलसेल फटाके विक्रीचं दुकान आहे. गेल्या पंधरा ते वीस वर्षापासून ते फटाके विक्रीचा व्यवसाय करतात. बुधवारी दुपारी अडीच वाजण्याच्या सुमारास अचानक भीषण आग लागली. त्यामुळे घरातील गोडाऊनमध्ये असलेल्या फटाक्यांच्या स्टॉकनं पेट घेतला. फटाके ज्वलनशील असल्यानं बघता बघता गोडाऊनमधील सर्व फटाक्यांनी पेट घेतला. त्यामुळं फटाक्यांचा स्फोट होऊन भीषण आग लागली. क्षणार्धात लागलेल्या आगीनं रौद्ररूप धारण केलं. गोडाऊनमधील सर्व फटाक्यांचा माल जळून खाक झाला. सदर ठिकाणी वरील लोक त्या ठिकाणी उपस्थित होते. त्यांना जखमी अवस्थेत उपचारासाठी ग्रामीण रुग्णालयात स्थानिकांनी हलवलं. दरम्यान या घटनेची माहिती मिळताच विटा नगरपालिकेचा अग्निशमन बंब व पाण्याचा टँकर घटनास्थळी दाखल झाला.
धाडसी युवक व नागरिकांच्या मदतीनं नगरपालिकेचा अग्निशमन पथकानं ही आग आटोक्यात आणण्यात यश आलं, परंतु गोडाऊनमधील फटाके जळून भस्मसात झाले होते. दरम्यान या घटनेची माहिती मिळताच उपविभागीय पोलीस अधिकारी विपुल पाटील, पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे हे पोलीस कर्मचाऱ्यांसह घटनास्थळी दाखल झाले. तातडीने पंचनामा सुरू केला. गेल्या चार ते पाच वर्षापूर्वी विटा सांगली रस्त्यालगत असणाऱ्या एका नामांकित फटाके विक्री व निर्मिती करणाऱ्या कारखान्याला भीषण आग लागून स्फोट झाला होता. ही घटना अलीकडची ताजी असतानाच विटा शहरातील मध्यवर्ती ठिकाणी राजरोसपणे फटाके विक्री अथवा फॅन्सी फटाके निर्मिती कारखाना सुरू असल्याचं आजच्या घटनेवरून स्पष्ट झालंय. या उद्योगाला कुणाचा राजकीय वरदहस्त आहे? एरवी चौकात फटाके वाजवल्यानंतर कारवाईचा बडगा उगारणाऱ्यांना आता हा कारखाना का दिसला नाही, असे एक ना अनेक प्रश्न या घटनेच्या निमित्तानं अनेकांनी उपस्थित केलेत. Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.